नमस्कार, शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. शरद पवार यांना सोडून अजित पवार यांच्यासोबत गेलेले ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांच्या नाराजीची चर्चा आत्ताची नाही, लोकसभा निवडणुकीपासून ती चर्चा वेगानं होत आहे आणि ही चर्चा होत असतानाच आता छगन भुजबळ हे अजितदादांचे घड्याळ काढून उद्धव ठाकरे यांची मशाल हाती घेतील अशी शक्यता व्यक्त होऊ लागली आहे. नव्हे, ती अधिक प्रभावानं आता समोर येऊ लागली आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री पुन्हा एकदा पक्षांतराच्या तयारीत आहेत अशी चर्चा आहे. पक्षातील अंतर्गत सूत्रांच्या मते शहात्तर वर्षीय छगन भुजबळ हे नाराज आहेत. अनेक पर्यायांचा विचार देखील ते करीत आहेत. दोन पर्यायापैकी एक पर्याय ते स्वीकारतील असं दिसत आहे. त्यातला पहिला पर्याय स्वतःचा पक्ष स्थापन करणार किंवा दुसरा पर्याय म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात जाणार. असं घडलं तर महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक वर्तुळ पूर्ण होईल, कारण साधारण तीन दशकापूर्वी छगन भुजबळ यांनी पहिलं बंड शिवसेनेतच केलं होतं, त्यानंतर ते काँग्रेसमध्ये दाखल झालेले होते. छगन भुजबळ यांच्या निकटवर्तीयांचं म्हणणं आहे, नाशिकमधून लोकसभेचं तिकीट नाकारल्यामुळे छगन भुजबळ नाराज होतेच, मात्र आपल्याला राज्यसभेवर पाठवलं जाईल अशी अपेक्षा त्यांना होती, ती त्यांनी बोलूनही दाखवलेली होती. पण सर्वानुमते सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवण्याचा निर्णय झाला, त्यानंतर छगन भुजबळ यांची नाराजी आणखी वाढली. समता परिषदेची बैठक सोमवारी पार पडली. या बैठकीतही छगन भुजबळ यांनी वेगळा निर्णय घ्यावा असा सल्ला त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिला असल्याची चर्चा भरपूर महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. छगन भुजबळ यांच्याकडे अनेक पर्याय आहेत, त्याचा सारासार विचार करून ते निर्णय घेतील. समता परिषदेच्या बैठकीत याबाबत चर्चा झाली आहे, अंतिम निर्णय अद्याप झालेला नाही, पण अजित पवार गटातून छगन भुजबळ बाहेर पडणार हे निश्चित आहे. हिंदुस्तान टाइम्सनं देखील हे वृत्त दिलं आहे. आणखी एका नेत्यानं सांगितलं, ओबीसी कोट्याबाबत छगन भुजबळ यांची भूमिका ठाम आहे. तसंच लोकसभेचे निकाल आता आलेले आहेत, त्यानंतर छगन भुजबळ यांना त्यांचं भवितव्य अंधारात दिसू लागलं आहे. महायुतीने त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊ असं म्हटलेलं होतं, मात्र त्याचं नावच जाहीर केलेलं नाही. शेवटी छगन भुजबळ यांनी स्वतःच माघार घेतली आणि स्वतःच त्यांनी ते जाहीर केलं होतं. त्यानंतर त्यांनी अजित पवार किंवा त्यांच्या पक्षाला कुठल्याही प्रकारानं वेठीला मात्र धरलेलं नव्हतं. महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांना त्यांनी छुपा पाठिंबा दिला हे आता जवळपास सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे तशी चर्चा आता उघड होत आहे. एवढंच नाही तर जे मताधिक्य शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मिळालं त्याबद्दल भुजबळ यांनी दोघांचं उघडपणे कौतुक केलं होतं. आता या बाबतीत देखील हिंदुस्तान टाइम्सनं म वृत्त दिलेलं आहे, त्यात त्यांनी सविस्तर लिहिलेलं आहे.
छगन भुजबळ हे साधारण मागच्या वर्षभरापासून महायुतीच्या धोरणाविरोधात भूमिका घेत आहेत, हे सारं महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. ओबीसी आंदोलनापूर्वी त्यांनी दिलेला राजीनामा असो किंवा त्यांनी पुढे मांडलेल्या भूमिका असो, या सगळ्या महायुतीतल्या साजेशा नव्हत्या. ओबीसीसाठी आवाज उठवणारे ते एकमेव नेते ठरलेले आहेत. त्यामुळे ते वेगळा निर्णय घेतील आणि लवकरच ते हा निर्णय घेतील असंही त्यांच्या जवळच्या नेत्यानं आता सांगितलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा लढा उभा केला त्यावेळी एकटे छगन भुजबळ लढत होते. त्यांनी या विरोधात आवाज उठवला होता. ओबीसीचं आरक्षण महत्त्वाचं आहे ही भूमिका त्यांनी मांडली. मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांसह त्यांचे या मुद्द्यावरून मतभेदही झाले होते. सोळा नोव्हेंबर तेवीसला त्यांनी आपला राजीनामाही दिला होता, जी बाब त्यांनी स्वतःच माध्यमानं सांगितली होती. छगन भुजबळ यांना जेव्हा तुम्ही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाणार आहात का असा प्रश्न विचारला होता, त्यावेळी त्यांनी याला नकार दिलेला होता. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काही वर्षापूर्वी छगन भुजबळ यांच्यावर जमीन घोटाळ्याचे मोठे आरोप केले होते. त्यांना या चर्चेबाबत विचारलं असता त्या म्हणाल्या, छगन भुजबळ अजित पवारांची साथ सोडणार आहेत हे गेल्या काही दिवसापासून मी ऐकते आहे. आता ते काय निर्णय घेतात हे पाहता येईल. मात्र छगन भुजबळ जेव्हा महाराष्ट्राचे गृहमंत्री होते तेव्हा त्यांनी बाळासाहेब ठाकरे यांना अटक केलेली होती. या सगळ्या गोष्टी विसरून उद्धव ठाकरे त्यांचं स्वागत करू शकतात असंही अंजली दमानिया म्हणालेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एका नेत्याने तर नाव न घेता सांगण्याच्या अटीवर, म्हणजे नाव त्याचं जाहीर होऊ नये याच्या अटीवर असं सांगितलं की दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले होते तेव्हा शिवसेनेशी कट्टर वैर असणारे भुजबळ अशीच भुजबळांची प्रतिमा होती. तरीही उद्धव ठाकरे त्यांच्याशी बोलले. आम्हाला ती बाब तेव्हाही आवडलेली नव्हती. तसंच आताही जर भुजबळ शिवसेनेत आले तर अनेक जुन्या नेत्यांना ही बाब पटणार नाही. मग भुजबळ यांना हाती मशाल घेण्यात ही अडचण येणार की काय? मुळात भुजबळ हे उद्धव ठाकरे यांच्याकडे जाणार तरी आहेत काय, ते तरी नक्की आहे काय, हा प्रश्न त्याआधी महत्त्वाचा आहे. काही असलं तरी भुजबळ आता अजित पवार यांच्यासोबत राहणार नाहीत हे मात्र निश्चित मानलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.